गौतम बुद्धाचा नववा अवतार म्हणून केलेला स्वीकार कारण गौतम बुद्ध ज्या वेळेला अडचणीचे व्हायला लागले आणि यज्ञसंस्थेमधल्या हिंसेला विरोध करायला लागले त्यावेळेला यज्ञसंस्थेच्या पुरस्कर्त्यांना नेहमी त्रास व्हायला लागला म्हणून पहिल्यांदा त्याला बाजूला टाकण्याचा प्रयत्न केला तसंही होत नाही कारण लोकमनामध्ये हिंसेबद्दल अतिशय दिटकारा निर्माण झाला निष्कारण कशाला हिंसा करायची आणि मग त्याचा स्वीकार केला नुसता स्वीकार केला के नाही तर दहा अवतारामध्ये त्याला नव्व अवतार करून लागतात तुमच्या जुन्या ह्याच्यात सांगितलेलंच आहे आता काही सांगण्यासारखं राहिलेलं नाही म्हणजे तो नुसता उमाळा असतो तेही खरं नसतं त्या दोन्हीचा अभ्यास करून त्या दोन्हीचं तारतम्यानी ग्रहण करणं हा महत्वाचा भाग असतो कुठल्याही संस्कृती कुठली मती अभिजनांची संस्कृती असू देत किंवा जनांची संस्कृती असू देत त्याच्यामध्ये सर्व उच्च उदात्त असं काही नसतं कारण हा एक प्रवाह असतो माणसाच्या जगण्याचा आणि त्या जगण्याच्या प्रवाहामध्ये बरं वाईट उदात्त अनुदात्त असं सगळं लिहिलेलं असतं फोकलोरचा आपल्याकडे अभ्यास जो सुरू झाला लोकसाहित्य या शब्दासाठी फोकलोर हा इंग्रजी शब्द आणि त्याचा अभ्यास सुरू झाला त्यावेळेस इंग्रजीमध्ये फोक हा शब्द जो आहे लोक या अर्थी तो बऱ्याच वेळेला तुच्छतेने वापरला जातो गौणत्वानी वापरला जातो त्याच्या उलट आपल्याकडे लोक आपल्याकडे म्हणजे भारतामध्ये निरनिराळ्या भाषांच्या मध्ये लोक हा शब्द एक तर पहिले बहुवचनीय आहे एक लोक नाही लोकांचा समूह आणि त्या लोकांनी निर्माण केलेलं साहित्य म्हणजे समूहानी निर्माण केलेलं साहित्य याचा अर्थ समूह एकत्र बसलाय आणि त्यांनी शब्द सांगितल्या तर साहित्य निर्माण झाले असं नाही तर समूह मानसशास्त्र असं सांगतं की कलेक्टिव अनकॉन्शियस नकळत समाज मनामध्ये जे दडपलेलं असतं त्याचा आविष्कार करणारं एक जण कोणीतरी असतं भाषा प्रभू असलेलं परंतु ती भावना जी असते ती त्या समूहाची भावना असते आणि हे खरं सांगायचं म्हणजे कुठल्याही साहित्याच्या बाबतीत होतं एखादी कविता उचलली जाते कादंबरी उचलली जाते त्यावेळेस बाकीचे लोक म्हणतात अरे आम्हाला हेच म्हणायचं होतं फक्त आम्हाला या शब्दात नाही म्हणता आलं तर हा साहित्यामधला जो भाग आहे तो आपण नीट समजून घ्यावा असं मला वाटतं दुसरं असं आहे की जणू काही शेतीनिष्ठा अवस्थेमध्ये जे काय होतं साहित्य निर्माण त्यालाच फक्त लोकसाहित्य म्हणायचं असं नाहीये लोकसाहित्य हा एक प्रवाह आहे कारण कलेक्टिव अनकॉन्शियस न कळत अबोध समूह मनामध्ये जे दडपलेलं असतं ते कायमच असतं समाज कुठला का असे ना तो औपचारिक अर्थाने शिकलेला असू देत किंवा बिन शिकलेला असू देत आणि त्याचा आविष्कार हा निरनिराळ्या प्रकाराने होत असतो दुसरी महत्वाची गोष्ट आपल्याकडे लोक हा शब्द आदरार्थीच नेहमी वापरला आहे लोकमत लोककल्याण लोकमन अशा लोकसत्ता इथपर्यंतचा शब्द आहे तर लोक हा आदरार्थी शब्द आहे त्यांचा आदर केलेला आहे आणि लोकांच्यामध्ये जे प्रिय असत सर्वसामान्य लोकांच्या मध्ये त्यांचा अभिजन परंपरा ज्याला आपण म्हणतो उच्च परंपरा ज्याला आपण म्हणतात ती नेहमी उसनवारी करत असते नागर आणि लोक म्हणजे जे, जे शहरामध्ये राहिलेले आहेत इंग्रजोत्तर काळामध्ये ते नागर नगरामध्ये राहणारे आणि जे श्रमकरी आहेत मातीशी जुळलेले ते लोक असा आपला एक समज आहे परंतु गंमत तशी आहे की लोकपरंपरेमध्ये जे चाललेलं आहे आणि ते जर लोकप्रिय व्हायला लागलं तर अभिजनांच्या मधली मंडळी त्याची उचलेगिरी करतात आणि तो त्या स्वीकार करत असतात तो स्वीकार करत असताना तो दोन पद्धतीने स्वीकार केला जातो पहिली गोष्ट तर त्याला तुच्छ लेखायचं आणि बाजूला टाकायचं आणि तसं जर तो गप्प बसला तर बरं आहे नाही गप्प बसला म्हणजे साम दाम दंडभेद अशा ज्या काही राजनीतीमधल्या गोष्टी असतात सामुचारांनी बाजूला सारायचा प्रयत्न करायचा नाही झाला आणि तरी तो खंबीरपणे तो समाजामधला गट उभा राहायला लागला तर मग शिक्षा करायची त्याला पेडायचं त्रास द्यायचा उपद्रव द्यायचा अशा गोष्टी बऱ्याच वेळेला होतात आणि आपल्या समाजामध्ये एखाद्या जातीमध्ये आणि विशेषत देवदेवतांच्यामध्ये याची पुष्कळ उदाहरणं सापडतात उदाहरणं द्यायला लागले तर फार वेळ होईल तरी मी एखादं उदाहरण देईन आणि मग तरीही नाही ऐकलं तर मग त्याचा स्वीकार करायचा आणि मग तो आमच्यातलाच कसा आहे हे सांगायचं याचं अलीकडच्या काळातलं खूप मोठं उदाहरण म्हणजे गौतम बुद्धाचा नववा अवतार म्हणून केलेला स्वीकार <laughs> कारण गौतम बुद्ध ज्या वेळेला अडचणीचे व्हायला लागले आणि यज्ञसंस्थेमधल्या हिंसेला विरोध करायला लागले त्यावेळेला यज्ञसंस्थेच्या पुरस्कर्त्यांना नेहमी त्रास व्हायला लागला म्हणून पहिल्यांदा त्याला बाजूला टाकण्याचा प्रयत्न केला तसंही होत नाही कारण लोकमनामध्ये हिंसेबद्दल अतिशय तिटकारा निर्माण झाला निष्कारण कशाला हिंसा करायचे आणि मग त्याचा स्वीकार केला नुसता स्वीकार केला नाही तर दहा अवतारामध्ये त्याला नववा अवतार करून टाकला बुद्धाची अनुयायी मंडळी आज विचारतात प्रश्न त्याचं उत्तर अजून कोणाला देता येत नाही की आमच्या सगळ्या दहा अवतारांचे देव आहेत ते कुठे ना कुठेतरी असतात मूर्तीमध्ये याच्यामध्ये तर बुद्धाचा कुठल्या तरी देवघरामध्ये अशी स्थापना झालेली दिसते का जे बुद्धाचे अनुयायी आहेत त्यांच्या घरामध्ये मूर्ती असते पण आमच्या घरात गणपती असतो राम असतो सरस्वती असते अन्नपूर्णा असते अगदी खंडोबा बिरोबा सुद्धा असतात यमाई जानाई जोखाईचे सुद्धा ताक केलेले असतात ज्यांना देवता मंडल माहिती आहे देवघर माहिती आहे त्यांच्या लक्षात येईल परंतु बुद्धाची मूर्ती आमच्या देवळामध्ये आमच्या देवाऱ्यामध्ये दे बसवले असं काही दिसत नाही तर हे जे गौणत्व आहे हे गौणत्व त्या परंपरेमध्ये असं चालत आलेलं असतं एकीकडे एक स्वीकार एक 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 तर करायचा ते जाचक होऊ नये म्हणून आणि दुसरीकडे त्याला फार सन्मानही द्यायचा नाही अशा कितीतरी गोष्टी सांगता येतील किंवा मग आमच्या सगळ्या धर्मसंकल्पनेमध्ये किंवा एकूणच परंपरेमध्ये उच्च नीच उदात्त अनदात्त पुण्य पाप पवित्र अपवित्र अशा बऱ्याच संकल्पना येत असतात आणि पहिल्यांदा त्याच्याबद्दल हेणकस्ता दाखवायची आणि त्याच्यानंतर मात्र त्याचा उदो उदो करायचा